शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात जय्यत तयारी सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून देवीला परिधान करण्यात येणाऱ्या दागिन्यांना पॉलिश करून ते दागिने तयार करण्यात आले. कोल्हापूरच्या अंबाबाई देवीला नित्यविधीतील सोन्या चांदीच्या दागिन्यांची आज स्वच्छता करण्यात आली. सोन्याच्या दागिन्यांमध्ये कोल्हापुरी साज, मोहनमाळ, दोन वाळे, दोन कुंडले, किरीट, पिंपळपान, दोन सातपदरी कंठी, जोंधळे पोत, चंद्रहार, लप्पा, एक कोल्हापुरी जडवाचा साज, मोत्यांची माळ, चिंतामणी, दोन पदरी कंठी, चिंचपेटी, दोन मोतीहार, जडावाचा चारपदरी साज, सोन्याची तनपटी, चिंचपेटी, कंठी या दागिन्यांनी नव नवरात्र उत्सवात देवीला मडवण्यात येतं. तसंच चांदीची प्रभावळ, पालखी, पालखीचे तोंड, दांडा, चौऱ्या, मूर्ती, अभिषेकाची भांडी अशा विविध दागिन्यांची आणि देवीचे नित्यालंकार यासह खास नवरात्रात घातले जाणारे अलंकार यांची आज मंदिर परिसरात स्वच्छता केली. अंबाबाई मंदिराची शिखरं आणि मंदिराच्या भोवताली विद्युत माळा लावण्याचं काम सुरू आहे. काही दिवसात विद्युत रोषणाई सुरुवात होणार आहे. उत्सव कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त आणि सीसीटीव्हीची करडी नजर असणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.